नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे सातेवाडी पेडगाव फाटी या मैदानावर सेमी क्रमांक निघालेली आहेत. तर आपला वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती? स्वर्गीय रणजित निंबाळकर सर तसेच पैलवान अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट आपल्याला सर्जा गट क्रमांक बत्तीसमध्ये पलताना दिसला होता. गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आता सेमी क्रमांक किती? तर भावांनो, सेमी क्रमांक सहामध्ये तास एकवर, सेमी क्रमांक सहामध्ये तास एकवर म्हणजेच गाडी कडेने लागलेली आहेत. या सेमीमध्ये टोटल आठ गाड्या असतील. तर सेमी क्रमांक सहामध्ये तास एकवर सर्जाची गाडी लागलेली आहे. सर्जाचा पैरा आहे भारतसोबत, दुसरा बैल आहे भारत. भारत आणि सर्जा ही जोडी आपल्याला गट बत्तीसमध्ये पलताना दिसली होती. तुम्ही गट बत्तीस बघू शकताय. तोच भारत सर्जा आता सेमी क्रमांक सहामध्ये तास एकवर पलताना दिसणार आहे. बघूया, बेस्ट ऑफ लक सर्जा आणि भारतला सेमी सहासाठी. धन्यवाद भावांनो.